दे ना गाठी तांब्या.
भारतात महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळमधील हिंदू भारतीय चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या पहिल्या दिवशी पाडव्याला गुढीपाडव्याच्या सणासह वसंत ऋतू साजरा केला केला जातो. गुढी म्हणजे विजयाचा ध्वज. गुढीपाडवा चैत्र नवरात्रीची सुरुवात देखील करतो. देवी दुर्गेचा नऊ दिवसांचा उत्सवही या दिवसात असतो. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. तर आपण आज माहेरच्या घरामध्ये आज गुढी उभारणार आहोत. तर गुढी उभारण्यासाठी आपण इथं ताट बनवलेलं आहे. ताटामध्ये आपण हळदी कुंकू, फुलं, अक्षदा सर्व काही घेतलेलं आहे. तर आपल्याला आज नैवेद्य दाखवायचा आहे कडुलिंबाच्या फुलांचा आणि गुळाचा. तर अशा पद्धतीने ही गुढी आपल्याला उभारून घ्यायची आहे. तर आम्ही बहिणी आणि भाऊ बहिणी सर्वांनी इथं छान अशी गुढीची पूजा केलेली आहे आज. तर आपला जो जीवन जगण्याचा जो व्यवसाय असतो या ठिकाणी सुद्धा गुढी उभारली जाते. तर इथं ॲक्वाचा प्लांट आहे, इथं सुद्धा आम्ही आता गुढी उभारणार आहोत आणि पूजा करणार आहोत छान अशी. तर आज आम्ही दोघी बहिणींनी आणि भाऊ भाऊजाईंनी इथं अशा पद्धतीने गुढी उभारलेली आहे. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. या वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा हिंदू धर्मातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी गुढीपाडवा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तस
तर आज लिंबाचा हा जो लिंबाचे फुलं असतात याच्या फुलाचा लिंबाच्या फुलाचा आणि गुळाचा नैवेद्य आज दाखवत असतात आणि सर्वांनी हे खात असतात.
तसेच प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा म्हणून म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. आणि
तर आमच्या बहिणींकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक हार्दिक. आणि आपलं नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता झाली गुढी उभारायची, इकडं प्लॅन्टला पण उभारली, इकडं उभारली. तर आता खूप भूक लागली, पोटा पाण्याचं काहीतरी बघावं लागन. तर चला जुपा आता स्वयंपाकाला.
चला चला चला.
<laughs> सकाळपासून सर्व तयारी चाललेली होती, तर आता आताशिक वेळ भेटलाय, तर चला आता स्वयंपाक करूया मस्त चुलीवर. चूल पेटू आज छान.
हो चालेल चालेल.
काय खेळता? अरे काय खेळता तुम्ही?
घरोघरी अशा पद्धतीने गुढ्या उभारून आणि हा उत्सव साजरा केला जातो. तर काही ठिकाणी अशी प्रथा आहे, या गुढ्या रामनवमीपर्यंत घराला लावल्या जातात आणि रोज त्याची पूजा केली जाते.
तर छान अशी पटांगणात आम्ही पेटवलेली आहे चूल आणि संगीताने मळलेलं होतं पीठ. तर आम्ही आता छान अशा चुलीवरच्या पुऱ्या करणार करायला लागलोय आणि स्वातीला पिठलं करायला लावलं.
राजू.
चला आता स्वातीनं केलेलं असं आतमध्ये ना पुऱ्याबरोबर खाण्यासाठी पिठलं, तर छान असं पिठलं केलेलं असं. आणि आज आता बहीण आलेली आहे आणि अजून पण आता दोन बहिणी यायच्या.
आलो डबल राजा
हिरवी काय ना तू, तुला काय करायचं?
जागेवरती.
तर बघा श्रीराम गावाचे किती छान टम्माशा पुऱ्या फुगल्यात मस्त.
नाही मला शेकायची
आहे ना, छान होते ना श्रीराम गव्हाच्या पुऱ्या.
बाई हागण
बाई
हा कळलं.
राजू
मम्मी तेवढंच ना बघ.
पकडो
हा
घे तर अगोदर खालची घे. खोकला येतोय थोडं थोडं खासरी खंड. असं कुठाने करतोय पोरगा.
पप्पा त्यांनी गाड पेटून दिलंय त्या लोकांनी. तिकडचं तिकड.
लागा ना ते जाऊन ते जाऊन झोपलं होतं ते पण दरवाजा हा
झोपला होता तो? झोपला होता?
दरवाजा माग रुसाय रुसायचं होतं.
हे बाबा कुठे?
पाणी खेळतो दोघं.
ते वाजले काय?
हम्म.
काहीच बोलला नाही शर्ट माझा कधीपासून.
रुसायचं होतं त्याला. हर्षल
अयो चल
अय, गप.
हर्षल हर्षल तात्याने मारलं त्याला.
आईस्क्रीम खायला चल.
आमच्या सर्वांची छान अशी आईस्क्रीमची पार्टी झाली आणि आम्ही लागलेलो आहोत आता कामाला. तर काय काम आहे, तर आता उद्याच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर उद्या वडिलांची पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे आणि पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी ज्या महिला येणार आहेत तर त्यांच्यासाठी आपण खूप सुंदर असं चांदीचे गिफ्ट आणलेले आहेत आणि ते गिफ्ट आपल्याला द्यायचे आहेत. तर इथं आता हे स्टिकर आहेत, तर हे स्टिकर आपल्याला वडिलांच्या नावाचे या गिफ्टच्या खाली लावायचे आहेत. तर सर्व मुलांनी मिळून आता इथे हे काम हाती घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे स्टिकर चिटकवत आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे चांदीचे गिफ्ट आहेत. तर राधाकृष्णाचा चांदीचा फोटो आहे, गणपती आहे, महालक्ष्मी आहे आणि पूर्ण असा राम श्रीरामांचा दरबार आहे. तर अशा पद्धतीने हे गिफ्ट आपण वाटण्यासाठी आणलेले आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले माहेरचे व्हिडिओ सुरू आहेत आणि उद्या आहे वडिलांची पुण्यतिथी, तर तो का तो कार्यक्रमही तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर कीर्तनाचा कार्यक्रमही आहे आणि खूप छान कार्यक्रम आपला होणार आहे. तर आज पाडव्याच्या निमित्ताने पहा इथं दोन नवीन ट्रॅक्टर चाललेले आहेत रस्त्यानी. तर दोन ट्रॅक्टर तुम्हाला पाहायला भेटले. तर पहा, आज पाडव्याचा मुहूर्त म्हणजे खूप शुभ असतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर शेतकरी भाऊ माझे या मुहूर्तावर ट्रॅक्टर घेतात, कोणी घराचा पाया घेतं. तर अशा पद्धतीने या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर चला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.